माजी लष्कर प्रमुख मनोज नरवणे यांच्या अप्रकाशित पुस्तकावरून लोकसभेत सलग दुसऱ्या दिवशी सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये तीव्र वाद पाहायला मिळाला. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेदरम्यान विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी या पुस्तकातील संदर्भ देत भारत चीन घुसखोरीचा मुद्दा उपस्थित करण्याचा प्रयत्न केला. मात्र अप्रकाशित आणि राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित बाबींचा उल्लेख केल्याचा मुद्दा उपस्थित करत सभापतींनी त्यांना रोखलं आणि यामुळे सभागृहात मोठा गदारोळ निर्माण झाला. तीस ऑगस्ट दोन हजार वीसच्या रात्री नेमकं काय घडलं होतं? युद्धाच्या उंबरठ्यावर भारत उभा होता का? लष्कर प्रमुखांनी थेट पंतप्रधानांना फोन का केला? जे योग्य वाटेल ते करा हा आदेश होता का जबाबदारी झटकणं? राष्ट्रीय सुरक्षेच्या नावाखाली सत्य लपवलं जातंय का? पुस्तकाचं प्रकाशन रोखलंय कारण दिलं जातंय सुरक्षेचं, पण खरंच सुरक्षा आहे की कोणाची राजकीय गैरसोय यातून होते? नेमकं काय आहे या पुस्तकात ज्याने याचा उल्लेखही करणं राहुल गांधी यांना भाषणात अडथळा निर्माण करणारं ठरलं? सगळी माहिती घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय Karyarambh. माजी लष्कर प्रमुख जनरल मनोज नरवणे यांनी दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काळात भारतीय लष्कर प्रमुख म्हणून काम पाहिलं. याच काळात पूर्व लडाखमध्ये भारत आणि चीन यांच्यात प्रत्यक्ष नियंत्रण रेषेजवळ मोठ्या प्रमाणावर तणाव निर्माण झाला होता. या संपूर्ण कालखंडातील अनुभवांवर आधारित Four Stars of Destiny हे पुस्तक जनरल नरवणे यांनी लिहिलं असून त्यामधील काही संदर्भ सध्या वादाच्या केंद्रस्थानी आहेत. या पुस्तकात तीस ऑगस्ट दोन हजार वीस रोजी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्याशी झालेल्या चर्चेचा उल्लेख असल्याचं सांगितलं जातं. हा तोच काळ होता जेव्हा पूर्व लडाखमधील रेचिनला परिसरातून चीनी रणगाडे वेगाने भारतीय सीमेकडे सरकत होते आणि परिस्थिती थेट युद्धाच्या उंबरठ्यावर होती. अशा नाजूक परिस्थितीत भारतीय सैन्याने कोणता निर्णय घ्यावा यासाठी जनरल नरवणे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी फोनवर चर्चा केल्याचा उल्लेख या पुस्तकात आहे. त्या चर्चेदरम्यान पंतप्रधानांनी जे योग्य वाटतं ते करा असं सांगितल्याचा दावा करण्यात येतोय. जो मुद्दा अत्यंत संवेदनशील मानला जातो. युद्धजन्य परिस्थितीत अंतिम निर्णयाची जबाबदारी थेट लष्कर प्रमुखांवर टाकण्यात आल्याचा हा उल्लेखच सरकारसाठी अडचणीचा ठरत असल्याचं बोललं जातंय. याच पुस्तकात अग्निपथ योजनेदरम्यान सशस्त्र दलांमध्ये झालेल्या अंतर्गत चर्चांचा तपशीलही असल्याचा दावा केला जातोय. त्यामुळेच हे पुस्तक अद्याप प्रकाशित न करण्यामागे राष्ट्रीय सुरक्षा कारणं आहेत की राजकीय गैरसोय आहे असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. दरम्यान भारत चीन तणावाची पार्श्वभूमी पाहिली तर एप्रिल दोन हजार वीस पासूनच पूर्व लडाखमध्ये चीनी सैन्याच्या हालचाली वाढल्या होत्या. चीनने सीमेजवळ पायाभूत सुविधा उभारण्यासह मोठ्या प्रमाणावर सैन्य तैनात केलं होतं. त्याला प्रत्युत्तर म्हणून भारतानेही लडाख सेक्टरमध्ये तातडीने सैन्य आणि युद्ध सामग्री पाठवली होती.
मे दोन हजार वीसच्या पहिल्या आठवड्यात दोन्ही देशातील तणावाचं रूपांतर हिंसक संघर्षात झालं. या तणावाचा कडेलोट पंधरा जून दोन हजार वीस रोजी गलवान खोऱ्यात झाला. या हिंसक झटापटीमध्ये कर्नल संतोष बाबू यांच्यासह भारतीय लष्कराचे वीस जवान हुतात्मा झाले. चीनने मात्र त्यांच्या मृत आणि जखमी जवानांची अधिकृत आकडेवारी कधीही जाहीर केली नाही. संघर्ष टाळण्यासाठी सहा जून दोन हजार वीस रोजी दोन्ही देशांच्या लष्करी अधिकाऱ्यांमध्ये चर्चा झाली आणि बफर झोन तयार करण्याचं ठरवलं, तरीही सीमेवरील तणाव कायम राहिला. पूर्व लडाखमधील संघर्षाच्या इतिहासात तीस ऑगस्ट दोन हजार वीसची रात्र अत्यंत निर्णायक ठरली. या रात्री भारतीय लष्करानं ऑपरेशन स्नो लेपर्ड अंतर्गत रेझांगला आणि रेचिनला या सामरिकदृष्ट्या महत्त्वाच्या टेकड्यांवर ताबा मिळवला. या कारवाईमुळे भारताला रणनीतिक आघाडी मिळाली आणि चीनच्या पुढील हालचालींना मोठा अडथळा निर्माण झाला. आता आपण हे पाहूयात की लष्कर प्रमुख किंवा निवृत्त सेना अधिकाऱ्यांना देशासंबंधित गोष्टी अशा प्रकाशित करण्यावर काय काय नियम असतात. निवृत्त लष्करी अधिकारी सेवा काळात ज्या माहितीला गोपनीय किंवा संवेदनशील दर्जा दिला गेलेला असतो, ती माहिती निवृत्तीनंतर देखील त्यांना सार्वजनिक करता येत नाही. Official Secrets Act nineteen twenty three आणि सैन्याच्या आचारसंहितेनुसार ऑपरेशनल प्लॅनिंग, युद्धनीती, गुप्तचर माहिती, वरिष्ठ पातळीवरील अंतर्गत चर्चा तसेच राजकीय नेतृत्वासोबत झालेल्या गोपनीय संवादाचा तपशील थेट जाहीर करणं बंधनकारक नाही आणि काही बाबतीत ते गुन्हा देखील ठरू शकतं. भारतीय सैन्यात एक अनौपचारिक पण काटेकोर पद्धत आहे, ज्याला प्री पब्लिकेशन क्लिअरन्स असं म्हटलं जातं. म्हणजेच निवृत्त अधिकारी जर पुस्तक, लेख किंवा मेमोयर लिहित असतील आणि त्यामध्ये सेवाकालीन अनुभव, ऑपरेशन्स किंवा धोरणात्मक निर्णयांचा उल्लेख असेल तर तो मजकूर प्रकाशनापूर्वी संबंधित विभागाकडे, साधारणपणे संरक्षण मंत्रालय किंवा सैन्य मुख्यालयाकडे तपासणीसाठी देण्याची अपेक्षा असते. ही तपासणी पुस्तक परवानगीसाठी नसून देशाच्या सुरक्षेला धक्का बसणारी माहिती आहे का एवढ्यापुरती मर्यादित असते. सरकार पुस्तकातील संपूर्ण आशय बदलण्याचे अधिकार वापरत नाही, मात्र काही परिच्छेद, तारीख, ठिकाणं, संवाद किंवा नावं वगळण्याचा सल्ला दिला जाऊ शकतो. महत्त्वाचं म्हणजे निवृत्त अधिकाऱ्यांना मत व्यक्त करण्यास बंदी नाहीये. ते धोरणांवर टीका करू शकतात, अनुभव सांगू शकतात, पण ते करताना सेवाकालीन गोपनीयतेची रेखा ओलांडता कामा नये अशी अपेक्षा असते. म्हणूनच मनोज नरवणे यांचं पुस्तक वादात आलं असण्यामागे त्यातील काही भाग ऑपरेशनल निर्णय प्रक्रिया, राजकीय नेतृत्वाशी संवाद किंवा चालू धोरणांविषयी संबंधित असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे प्रकाशनापूर्वी तपासणी सुरू असल्याचा सरकारचा दावा असू शकतो, तर विरोधक याकडे राजकीय दडपशाही म्हणून पाहतायत.
दोन हजार वीसच्या सर्व लष्करी कारवाया, भारत चीनमध्ये घडलेल्या घटनांचा तपशील आणि त्यामागील राजकीय लष्करी निर्णय प्रक्रिया जनरल मनोज नरवणे यांच्या पुस्तकात असल्यामुळेच संसदेत हा वाद निर्माण झाल्याचं मानलं जात आहे. सत्ताधारी पक्षाचं म्हणणं आहे की अप्रकाशित पुस्तकातील संदर्भ संसदेत मांडणं हे राष्ट्रीय सुरक्षेस धोका ठरू शकतं, तर विरोधकांचा आरोप आहे की सत्य बाहेर येऊ नये म्हणून पुस्तकाचं प्रकाशन रोखण्यात आलं असून संसदेत प्रश्न विचारायला देखील मज्जाव केला जातोय. आज सरकार म्हणतंय की राष्ट्रीय सुरक्षा आहे, विरोधक म्हणतायत सत्य लपवलं जातंय, पण प्रश्न एवढाच आहे, जर देश सुरक्षित आहे तर सत्य कशाला घाबरत आहे? मनोज नरवणे यांचं पुस्तक जेव्हा प्रसिद्ध होईल तेव्हा कदाचित या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तोपर्यंत जनतेला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे की नाही? बाकी तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या Karyarambh डिजिटल या फेसबुक आणि इन्स्टा पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.